नमस्कार, SAMARTH ACADEMY BHANDARA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कालनिर्णय या घटकातील एक टॉपिक असतो दिलेल्या तारखेवरून जे काढणं, म्हणजे पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवा भरती असेल, या भरतीमध्ये त्या ठिकाणी एक प्रश्न असतो, आपल्याला एक तारीख दी, तारखेवरून आपल्याला वार काढण्यासाठी सांगलेला असतो. तर तो वार कसा काढायचा ह्याच्यासाठी काही बेसिक गरजेचं आहे. जसं की मी तर तुम्हाला काही मंथ कोड आणि त्याचबरोबर त्यांचे कोड इथं दिलेले आहेत. या चार्टमध्ये वर सिंगल डिजिटमध्ये ते महिन्याचे नाव आहेत आणि खाली त्यांचा कोड आहे. जसं जे म्हणजे या ठिकाणी जानेवारीचा कोड आहे 0, F म्हणजे फेब्रुवारी ज्याचा कोड आहे 3, मार्चचा कोड 3, एप्रिलचा 6, मेचा 1, जूनचा 4, जुलैचा 6, ऑगस्ट 2, सप्टेंबर 5, ऑगस्ट 0, नोव्हेंबर 3 आणि डिसेंबर 6. त्याचबरोबर दुसरे महत्वाचे कोड आहेत त्या ठिकाणी सेंचुरी आणि त्यांचा कोड, सेंचुरी म्हणजे शतक आणि त्यांचा कोड, जसं 1600 ते 1699 चा कोड आहे 6, 1700 ते 1799 चा कोड 18, 1800 ते 1899 चा कोड आहे 2 आणि 1900 ते 1999 चा कोड आहे. त्याच्यानंतर पुढं हेच कोड रिपीट होतील. जसं बघा इथं 2000 ते 2099 चा कोड दिलेला आहे 6, त्याच्यानंतर 2100 म्हणजे 2100 ते 2100 असेल 4 असेल 4, 2200 ते 2200 ते 2299 चा कोड असेल 2 आणि 2300 ते कोड असेल 99 चा कोड असेल 0. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये हे कोड रिपीट होत राहतात. 2420 या पद्धतीमध्ये हे कोड रिपीट होतात. आणि शेवटचा मुद्दा आहे या बेसिक गोष्टीमध्ये, जे वार आहेत त्यांचे कोड आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. जसं संडेला आपण किती अभ्यास करतो? 0, मंडे 1, ट्यूजडे 2, वेन्सडे 3, थर्सडे 4, फ्रायडे 5 आणि सॅटर्डे 6. म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस शेवटी भागाकार करू आणि भागाकार केल्यानंतर त्या ठिकाणी जी बाकी उरणारी आहे ती बाकी म्हणजे हे त्या ठिकाणी वाराचे कोड असतील. तर जसं आता आपण ही बेसिक गोष्ट शिकली, ठीक आहे. आता आपण एक प्रश्न घेऊया आणि त्याच्यानुसार त्या ठिकाणी 5 पायऱ्या आहेत, स्टेप आहेत, दिलेल्या दिनांकाचा किंवा दिलेल्या तारखेचा वार काढायचा. तर नेमकं हे कशा पद्धतीत काढता येते ते आता आपण सुरू करूयात. या बेसा आणि तुम्हाला अंदाज आला असेल की हे महिन्याचे कोड आणि त्याचबरोबर कोड आणि त्याचबरोबर वाराचे कोड आपल्याला असणं माहिती असणं गरजेचं आहे. तर आता आपण पाहूयात पहिला प्रश्न याच्यावर 15 ऑगस्ट 1947 चा वार कोणता आहे? तर 15 ऑगस्ट 1947 चा वार आपल्याला विचारलेला आहे. मग हा काढायचा असेल तर याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी लक्षात आहेत जे आपण वर पाहिल्या. आता आपण नेमके ह्या काढण्यासाठी 5 पायऱ्या आहेत, त्या 5 पायऱ्या नेमक्या कशा आहेत ते आपण पाहूयात. जसं याच्यातली पहिली पायरी दिलेली तारीख जशास तशी लिहायची आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे जो आपण कोड जो आपण पाहिला होता, जसं जानेवारीचा 0 होता, फेब्रुवारीचा 3, मार्च, ठीक आहे, मार्चचा 3, हे जे कोणता महिना दिलेला आहे त्या आपल्याला याचा कोड आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे दिलेल्या वर्षातील शेवटचे 2 अंक आपल्याला जशास तसे लिहायचे आहेत. जे बी वर्ष आपल्याला दिलेलं आहे, जसं आपल्याला या प्रश्नामध्ये इथे 1947 दिलेलं आहे, तर 1947 मध्ये या ठिकाणी आपल्याला जो 47 आहे शेवटचे, हे तिसऱ्या पायरीमध्ये तसं लिहायचं आहे. पहिली पायरी काय, दिलेली तारीख जशास तशी लिहिणे, म्हणजे इथं आपण पहिले 15 लिहिणार. त्याच्यानंतर ऑगस्टचा कोड या ठिकाणी आपण लिहिणार, जो ऑगस्टचा कोड आहे तो 2 आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे, तिसरी पायरी आहे दिलेले जे वर्ष आहे ते शेवटचे 2 अंक जशास तसे लिहायचे. पायरी आहे चौथी पायरी आहे वर 2 अंक शेवटच्या 2 अंकाला 4 ने भाग देणे व भागाकार बाकी घेणे, बाकी किती उरते ह्याच्यावरून आपल्याला काहीही या ठिकाणी गरज, या ठिकाणी आपल्याला मुद्दा काय लक्षात घ्यायचा आहे की वर्षाच्या शेवटच्या 2 अंकाला कितीने भाग द्यायचा आहे, 4 ने भाग द्यायचा आहे आणि जो भागाकार येईल तो भागाकार लिहायचा आहे. त्याच्यानंतर शेवटचा स्टेप असेल शतक कोड लिहिणे. आपण जे पाहिजेला म्हणतो, आपण जे पाहिजे 1699चा कोड होता 6, 1700 ते 1799चा कोड होता 4, 1800 ते 1899 1 होता 2, 1900 ते 1999चा कोड होता 0. तर या पद्धतीमध्ये आपल्याला लिहायचे सेंचुरी कोड लिहायचे आणि त्याच्यानंतर हे सर्व लिहिल्यानंतर याची आपल्याला बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेला 7 ने भागायचं आहे आणि आलेली बाकी म्हणजे जे आपण वर वाराचे कोड पाहिले होते ते कोड म्हणजे आलेली बाकी आहे. पण आपण हा जो प्रश्न इथे लिहिलेला आहे, जसं बघा 15 ऑगस्ट 1947 चा वार कोणता, तर 15 ऑगस्ट 1947 टाकायचं असेल तर आपण पहिले त्या ठिकाणी 5 पायऱ्या पाहिलेल्या होत्या. त्या 5 पायऱ्यानुसार या ठिकाणी आता आपण हे उदाहरण सोडूया. जसं मी पहिले सांगितलं होतं की पहिले त्या ठिकाणी जो दिनांक दिलाय, जी तारीख दिली आहे ती जशास तशी लिहायची, म्हणजे 15. त्याच्यानंतर दुसरं मी सांगितलं होतं महिन्याचा कोड लिहायचा, जसं की ऑगस्टचा कोड आपण वर पाहिला होता किती होता, तर 2 होता. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा होता या ठिकाणी जे दिले त्या वर्ष असेल त्या वर्षातील शेवटचे 2 अंक, किती अंक, शेवटचे 2 अंक जशास तसे आपल्याला लिहायचे, इथं 47 आहेत. त्याच्यानंतर जो पुढचा मुद्दा होता तो या 47 ला म्हणजे वर्षाच्या शेवटच्या दोन अंकाला 4ने भाग द्यायचा आहे. जो येणारा भागाकार आहे तो भागाकार आपल्याला इथं लिहायचा आहे. तर 47ला जर तुम्ही 4 न भागलं तर 4 1 4, बरोबर, आणि परत 7 उरलेले आहेत समोर, 4 1 4, बाकी किती उरली 3, ज्याच्याहून आपल्याला गरज नाही. इथं बाकी कितीही उरो त्याचा आपल्याशी काही म्हणजे आपल्या उदाहरणाशी काही संबंध असणार नाही. आणि शेवटचा मुद्दा होता आपला सेंचुरी कोड, जे की 1900 ते 1999 दरम्यान हे वर्ष येतंय. तर या वर्षाचा कोड त्या ठिकाणी किती होता, तर तो कोड होता त्या ठिकाणी सेंचुरी कोड, शतक कोड, तो असेल 0. या सर्वांची बेरीज करायची आहे आपल्याला. ती बेरीज म्हणजे किती येईल, तर 12 2 सॉरी 15 2 17, 17 आणि 47 आणि त्याच्यानंतर 11 अशी आपल्याला ही पूर्ण बेरीज करायची आहे. 17 तर 47, तुम्ही जर 47 टाकले तर 64, 64 आणि 11 75 होतील. तर या चला पाचवी पायरी आपण पाहिली होती की काय करायचं आहे, 75ला त्या ठिकाणी 7ने भाग द्यायचा आहे. तर 7ने भाग दिल्यानंतर जी बाकी त्या ठिकाणी उरेल, जी बाकी उरेल तो म्हणजे आपल्यासाठीचा काय असेल, सेंचुरी सॉरी वाराचा कोड असेल. तर आता आपण पाहूयात किती करणार आपण, भागिले 7 करणार. या ठिकाणी भागाकार किती येतो हे महत्वाचं नाही, तर बाकी किती उरते हे महत्वाचं आहे. तर मी इथं जे समोर लिहित आहे ती बाकी आहे, बाकी लिहित आहे, काय लिहित आहे, बाकी लिहित आहे. तर बाकी किती येते पाहू, 7 1 7, 5ला भाग जात नाही, ठीक आहे, भागाकार संपला, बाकी उरली आपली 5 आहे, बाकी उरलेली आहे 5 बाकी उरलेली आहे. मग 5 बाकी म्हणजे त्या ठिकाणी कोणता वार येतो, जसं सुरुवातीला सांगितलं होतं की संडे म्हणजे रविवारचा कोड 0, सोमवारचा 1, मंगळवारचा 2, बुधवारचा 3, गुरुवारचा शुक्रवारचा 5. म्हणजे या ठिकाणी येणारं उत्तर हे किती आहे, शुक्रवार हे उत्तर आपलं असलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील की कोणत्याही तारखेचा वार काढण्यासाठी नेमकं काय काय गरजेचं आहे. पहिले जी तारीख दिली आहे ती जशास तशी लिहिणे, दुसरं महिन्याचा कोड लिहिणे, तिसरे जे दिलेले जे वर्ष असतील त्या दिलेल्या वर्षातील शेवटच्या 2 अंकांनी मिळून तयार होणारी जी संख्या असेल ती संख्या जशास तशी लिहिणे. चौथा मुद्दा होता दिलेल्या वर्षातील शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग दिल्यानंतर जो भागाकार येतो तो भागाकार आपल्याला तिथे लिहायचा आहे. आणि शेवटचा आणि पाचवी पायरी होती त्या ठिकाणी सेंचुरी कोड म्हणजे शतक कोड, म्हणजे जसं आता इथे 1947 हे वर्ष होतं तर हे वर्ष कोणत्या सेंचुरीमध्ये येत आहे, 1900 ते 1999, ज्याचा कोड होता त्या ठिकाणी किती 0. आणि या सगळ्याची बेरीज करून आलेल्या बेरजेला 7ने भाग द्यायचा आहे.
आणि आलेली जे बाकी असेल या ठिकाणी आता भागाकाराचा विचार करायचा नाही, तर बाकी किती येते ती बाकी म्हणजेच आपला असणारा दिवसाचा कोड असतो आणि तो कोड म्हणजेच त्या ठिकाणी आपलं उत्तर असते. जो कोड असेल त्या कोडचा वार आपलं उत्तर असते. ठीक आहे, अशा पद्धतीमध्ये आपण पहिला प्रश्न पाहिला. आता आपण दुसरा प्रश्न पाहूयात. बघा, 26 जानेवारी 1950 चा वार आपल्याला इथं विचारलेला आहे. आता या 26 जानेवारी 1950 चा जो वार विचारलेला आहे त्याच्या आता आपण काय करूयात, वार काढूयात कोणता आहे तो. पहिला मुद्दा जसं मी सांगितला होता की त्या ठिकाणी दिलेली तारीख जशास तशी आपण लिहिली. त्याच्यानंतर महिन्याचा कोड, जानेवारी महिन्याचा कोड जो की आहे 0. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा होता आपला की दिलेल्या वर्षातील शेवटचे 2 अंक जशास तसे लिहिणे, जे आपण लिहिले 50. त्याच्यानंतर 50 ला 4 ने भाग देऊन येणारा भागाकार इथं लिहायचा आहे. 50 ला जर 4 न भागलं तर 50 भागिले 4 किती येतात, तर त्या ठिकाणी भागाकार येतो 12, बाकी किती उरते 2, ज्या बाकीहून आपल्याला इथं गरज नाही. आणि शेवटचा मुद्दा होता आपला सेंचुरी कोड, जो की त्या ठिकाणी हे वर्ष 1950 हे वर्ष कशामध्ये येते, तर 1900 ते 1999 मध्ये येते आणि ज्याचा सेंचुरी कोड आहे 0. या सगळ्याची काय करायची आपल्याला आता बेरीज, 26 आणि 50 याची बेरीज 76, 76 आणि 12 मिळून किती होतात 88. आणि या आलेल्या बेरजेला कितीने भाग द्यायचा आहे, 7 ने भाग द्यायचा आहे. 88 भागीला 7 म्हणजे इथं या ठिकाणी आता बाकीचा विचार करायचा आहे, इथं भागाकाराचा आपल्याला काहीही गरज नाही. तर आता बाकी किती उरते ते मी खाली लिहित आहे. बाकी बरोबर या ठिकाणी 88 भागीला 7, 7 1 7, 1 उरला 17 झाले, 7 दुने 14, म्हणजे बाकी किती उरली, बाकी उरलेली आहे या ठिकाणी 3. किती बाकी उरलेली आहे, 3 बाकी उरलेली आहे. म्हणजे 3 नंबरचा कोड असलेला वार, जसं पहिला त्या ठिकाणी रविवारचा कोड 0, सोमवार 1, मंगळवार 2, बुधवार 3. म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी काय असलं पाहिजे, बुधवार हे आपलं उत्तर असलं पाहिजे. समजला हा पण प्रश्न? जाऊया पुढं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूयात आता. पुढचा प्रश्न आहे 19 फेब्रुवारी 1630 चा वार कोणता? आता 19 फेब्रुवारी 1630 ही तारीख काय विशेष आहे बाबा, तर या दिवशी <clears throat> त्या ठिकाणी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. सो 19 फेब्रुवारी 1630 रोजी, म्हणून या तारखेचा वार आता आपण काढणार आहोत. पहिली पायरी आपली होती दिलेली तारीख जशास तशी लिहिणे. दुसरी पायरी होती आपली महिन्याचा कोड जो की 3 किंवा 03. तिसरा होता त्या ठिकाणी दिलेल्या वर्षातील शेवटचे 2 अंक जशास तसे लिहिणे, जे की 30. त्याच्यानंतर 30ला 4ने भागून येणारा भागाकार इथं लिहायचा होता. 30ला जर 4ने भागलं तर भागाकार 7 येतो, बाकी 2 उरते, बाकीची इथं काहीही गरज नाही, म्हणून भागाकार किती 7. आणि 1630 हे वर्ष कोणत्या सेंचुरीमध्ये येतंय, शतकामध्ये येतंय, तर 1600 ते 1699 हे जे <clears throat> या सेंचुरीमध्ये 1630 हे वर्ष येतंय, तर याचा कोड होता त्या ठिकाणी किती 6. या सर्वांची आपल्याला करायची आहे बेरीज. 19 आणि 3 22, 22 आणि 30 52, 52 आणि 7 59, 59 आणि 6 किती झाले 65, 65 भागीला 7, बाकी किती उरते, तर बाकी या ठिकाणी 7 9 63, बाकी उरली 2. तर 2 या कोडचा वार कोणता, जसं सांगितलं सुरुवातीला की रविवारचा कोड 0, सोमवारचा 1, मंगळवारचा 2, म्हणजे याचं येणारं उत्तर किती असेल, तर कोणतं उत्तर असेल, तर याचं उत्तर त्या ठिकाणी मंगळवार असणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढील प्रश्न आता. 26 मे 2014चा वार कोणता हे आपण पाहणार आहोत. 26 मे 2014, तर 26 मे 2014 हे काय तारीख विशेष आहे, कारण काही विशेष तारखा मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर 26 मे 2014 या दिवशी भारताचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली होती, म्हणून 26 मे 2014 या तारखेचा वार आपल्याला आता काढायचा आहे. तर पहिला मुद्दा, दिलेली तारीख त्या ठिकाणी जशास तशी लिहायची झालं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दुसरा मुद्दा लिहायचा आहे, महिन्याचा कोड मे महिन्यात, जे मी वर तुम्हाला चार्ट दाखवला होता त्याच्यानुसार त्या ठिकाणी याचा कोड येतो 1. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा होता दिलेल्या वर्षातील शेवटच्या 2 अंकांनी तयार होणारी संख्या, ती म्हणजे 14. आणि या 14लाच कितीने भाग द्यायचा आहे, 4 ने, येणारा भागाकार लिहायचा आहे तो म्हणजे 3. आणि शेवटचा आहे सेंचुरी कोड, 2014 हे वर्ष कोणत्या सेंचुरीमध्ये येते, तर हे येते 2000 ते 2099 आणि ज्याचा कोड आहे 6. या सर्वांची करायची आपल्याला आता बेरीज. 26 आणि 1 27, 27 आणि 14 41 आणि 3 44 आणि 6 किती झाले 50, किती झाले 50. परत एक वेळ वाटलं तर 26 आणि 1 27 आणि 14 41, 41 आणि 3 44 आणि 6 50, भागिले किती करणार 7, 7 7 49, बाकी किती उरते या ठिकाणी, बाकी उरेल त्या ठिकाणी 1, बाकी किती उरते 1 आणि बाकी 1 उरलेली आहे. म्हणजे या दिवशी येणारा वार म्हणजे कोणता, आता मी परत कोड सांगणार नाही, त्याचं डायरेक्ट उत्तर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगेल, तो म्हणजे कोणता वार असेल तर सोमवार हे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आता आपण काय करूयात, जो आजचा दिनांक आहे 22 जानेवारी 2024, त्याच्यामध्ये गूढ लपलेला आहे, ते कसं काय ते आता आपण पाहूयात. तर जसं आपण पाहिलेलं आहे की 22 जानेवारी दिलेली तारीख आपल्याला काय करायची आहे, जशास तशी जानेवारीचा कोड 0, त्याच्यानंतर दिलेले शेवटच्या वर्षातले 2 अंक ते म्हणजे 24, त्याच्यानंतर 24 ला त्या ठिकाणी कितीने भागायचंय 4 न, 4 न भागल्यावर भागाकार किती येतो 6, पण मी किती लिहिले इथं 5, कारण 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 तुम्ही याच्या अगोदर तुम्ही विचार करणार की मी जेवढे याच्यामध्ये भाग दिला त्याच्यामध्ये जेवढा भागाकार आला तेवढा लिहिला, पण मी 24 ला 4 न भागल्यावर भागाकार 6 येतो, पण मी लिहिले किती 5. त्याचं कारण असं होतं की 2024 हे लीप वर्ष आहे. कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. ओके, पण लीप वर्ष असून सुद्धा या ठिकाणी जी आपल्याला तारीख दिलेली आहे ती तारीख आहे 22 जानेवारी. मग लीप इयर कधी काउंट होतंय, कधी मोजल्या जातंय? जर दिलेल्या कालखंडात 29 फेब्रुवारीचा समावेश होत असेल तरच त्या ठिकाणी लीप इयर काउंट होतंय, मोजल्या जाते, अन्यथा ते लीप वर्ष असून पण आपल्यासाठी ते साधारण वर्ष आहे. जर समजा हेच 22 जानेवारीच्या ऐवजी 22 मार्च असतं तर मी या 5च्या ठिकाणी किती लिहिले असते 6, किंवा जर या 22 जानेवारीच्या ऐवजी इथे 1 मार्च जरी असतं लिहिलं असतं 6, लिहिलं असतं 6, पण ही तारीख 29 फेब्रुवारीच्या अगोदरची आहे म्हणून या ठिकाणी 2024 ला सॉरी 24 ला 4 ने भागल्यानंतर भागाकार 6 येत असताना पण मला इथं किती लिहावं लागलं 5. म्हणून हा एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे जो लक्षात ठेवा की तुम्हाला वर्षामध्ये लीप इयर जरी दिलं असेल तरीही त्या ठिकाणी जर तुम्हाला लीप इयर मधील तारीख ही 29 फेब्रुवारीच्या अगोदरची असेल तर तुम्हाला आलेला भागाकार 1 ने कमीच लिहायचा आहे. आणि जर समजा दिलेली तारीख लीप वर्षात येल्या आहे आणि ती 29 फेब्रुवारीच्या नंतरची आहे तर तुम्ही आलेला भागाकार जसा तसा इथं लिहायचा आहे. मुद्दा झाला क्लिअर? जाऊ पुढं, चला ओके. त्यानंतर पुढचा मुद्दा आणि शेवटचा सेंचुरी कोड आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. 2024 हे वर्ष कोणत्या सेंचुरीत येते? तर 2000 ते 2099 या सेंचुरीत येते, ज्याचा कोड आहे त्या ठिकाणी 6. या सगळ्यांची करायची आहे आपल्याला बेरीज. 22 आणि 24 मिळून होतात 46 आणि 5 51 आणि 6 झाले किती 57. परत एक वेळ करू, 22 आणि 24 46 आणि 5 51 आणि 6 57. भागीला किती करणार? भागीला 7 करणार. 57 भागीला 56 56, बाकी किती उरते या ठिकाणी? बाकी उरते 1. बाकी किती उरते 1. तर या तारखेला येणारा वार कोणता? तर 1. एक कोड कोणत्या दिवसाचा आहे? तर सोमवार, सोमवार. म्हणून आजचा वार कोणता आहे? सोमवार आहे. एकंदरीत तुम्हाला या व्हिडिओमधून एवढं समजलं, आपल्याला जर एखादी तारीख दिली तर त्या तारखेचा वार कोणता येईल. तुमच्या काही समस्या असतील, काही तक्रारी असतील, काही सूचना असतील, त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.